पप्पा कसे डरकले? कसे? कोणासारखे? अ डरकले मेडकासारखे नाही.
वेगळा आहे, बेडकासारखा नाही, मी वेगळा आहे. वाघा.
आज दिले पप्पाकडं गौरांश. गौरांश तुला कसं वाटतंय पप्पा भरवतात? इकडं बघ, इकडं बघ ना. आमचं कार्पेट जरा इकडचा फाटला आहे, बसवायचं आहे. कधी आणालो? कसं दिसतं वेगळंच. गौरांश बापलेकाचं काय चालू आहे बघू दे. काय चालू आहे? अरे गरम होतंय का नाही? झोपलेत का? गुरु ब्रह्मा. कोण लागले फाटी? फाटी कोण लागले? हां हां म्हणून एवढे फास्ट फास्ट बोलतोय. सावकाश नाही बोलतायत. डोकं टेक. हॅलो बेटी. तर आता माझ्या चाललेल्या आहेत सकाळच्या चपात्या आणि गौरांशला टिफिनला सुद्धा न्यायचे आहेत, त्याच्यामुळं चपात्या त्याला पाहिजे. तर चपात्या बनवते, जास्त नाही, पाच सहा झाल्यात. तर आता पटापट एका साईडला लाटून घेते. आणि हा जो टॉप आहे तो मी क्लासमध्ये शिवलेला आणि पनूची साडी होती ती दिलेली मला, तर तिला एक शिवला आणि मला एक शिवला. आणि लांब आता ठेवल्यामुळे ना एकदम भारी दिसतो. तर कसं वाटतं नक्की सांगा मला. तर आता मी पटापट चपात्या बनवून घेते. एका साईडला भाजीसुद्धा माझी झालेली आहे बघा, भेंड्याची. पटकन भेंड्याची भाजी बनवली आणि इकडं पटापट बनवल्या चपात्या. चहा वगैरे तर पिऊन झालेला होता. हे बघा कशी टम्म अशी फुगले. हे रेशनचे तांदूळ आणि आपले दुकानातले तांदूळ असं मिक्स केले, पण जरा रेशनचे तांदूळ असल्यामुळे हे जरा असं थोडी वेगळीच होते. मग बोललो रेशनच्या तांदळांचा उपयोग कधी करायचा, म्हणून मग रेशनचे तांदूळ आले तर मग ते मिक्स करून आम्ही चपात्या बनवतो. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. तर सगळी कामं वगैरे झालेले आहेत. औरांशला जसं बघितलं तुम्ही डब्यालासुद्धा पॅक केलं आहे भाजी चपाती. आणि वाजले ते म्हणजे बारा अजून दहा मिनटं. आता चालले गौरांशला स्कूलला घेऊन. आणि हा गजरा ना आईंनी आणलेला ट्रेनमध्ये त्या दिवशी गेलेला तेव्हा, तर काल घातलेला तर कालचा चांगला राहिला म्हणून मग आज पण घातला, छान वाटतं. तर चला आता पटापट गौरांशला सोडते स्कूलमध्ये, मग आल्यावर क्लासचं कसं काय बघूया. आज तरी ब्लीच होईल तर बरं आहे, कारण दोन लगातार चार पाच दिवस नाहीच. तर बघूया आज झालं तर ठीक आहे. तर आता त्याला रेनकोट वगैरे घातला आहे आणि चालू स्कूलला सोडते त्याला आणि मग येऊन जेवते. हां आले आले. आता जेवण घेते मस्त जेवण. तर फोडणीचा भात बनवलं आहे आईने, तर भाजी बनवले मी स सकाळी बनवली भेंड्याची भाजी, कालची छोले, आलूवडी आणि चपाती. मस्त या जेवायला मस्त ताट भरून.
तर आता इकडं क्लासवरून आल्यावर थोडासा चहा पिला आणि त्याच्यानंतर आता गेले भाकरी करायला. इकडं टाकले तुरीची डाळ, डाळ बनवायची मस्त. आणि आज मी फेस वॉश केलेला पण ब्लीच नाही केला, कारण त्याला जरा उद्या साडी लावून जाणार, मग प्रॉपर असं इकडे इकडं लावायला भेटणार, म्हणून मग आज कॅन्सल केला. आणि आलेले आहेत, काय आणलं? मच्छी. आ
उद्याची तयारी.
हम्म इकडे चालल्यात भाकरी. भाकरी झाला की पटकन डाळ टाकीन, मग आई तिकडं मटकी साफ करतात, तर मटकी बनवणार, सुकी मटकी, डाळ, भाकरी, भात असं. चला भाकरी करून घेते पटापट. बापलेकाचं काय चालू आहे बघू दे, काय चालू आहे. अरे गरम होतंय का नाही? झोपलेत का? अरे गरम नाही होत काय नाही आहे ना. आ फोन फोन बघत होते ना पप्पा? फोन बघत होते ना?
फोन नाही माझे छानले मी मी मला ना माझी ना कविता घेत होते.
मग कविता? कोणती कविता?
नाचाची.
हा नाचायची कविता. अच्छा विसरला. नीट बोलायचं आपले, जरा एक्सप्रेशन चांगले देऊन, है ना.
इसरला इसरला इसरला.
त्याचं नाव नाव शाळेचं नाव असं विचारा. बॅगेत बघितलं का काय अभ्यास दिलाय? जरा वहीत बघा ना. माझी भाकरी खराब पडली नाही तर. बॅग नाही गौराज पप्पा जवळ. टम्म अशी फुगले. हा
एक पुस्तक एक आपल्याला आम्हाला आम्हाला पुस्तक दिली होती ना ब्ल्यू वाली, ती ती काढून दे ना.
हम्म. कोणती?
ब्ल्यू वाली ती ब्ल्यू वाली ती मला फोटो लावलाय ना तो ती वाली
हा मग ती वहीत आहे बघ, ब्ल्यू वाली कुठली वहीत आहे? वही वहीत आहे, बॅगेत आहे, बॅगेत.
ना दुसरी वाली आमची ना ती ब्ल्यू वाली वही होती ना ती.
गेल्या वर्षीची. कशाला? आता आम्ही बसलेलो आहोत जेवायला आणि मस्त पापडचा लोड. हा पड ताटात. गौरांचं कामच डेंजर, तिघं पण एकत्रच जेवायला. चला भाकरी खावा तुमची भाकरी गौरांची.
आज दिले पप्पाकडं गौरांश. गौरांश तुला कसं वाटतंय पप्पा भरवतात? इकडं बघ, इकडं बघ ना. आमचं कार्पेट जरा इकडचा फाटलाय, बसवायचं आहे, कधी आणालो. कसं दिसतं वेगळंच. गौरांश तुला कसं वाटतंय पप्पा भरवतात? हा काय रे बोल. चला संपली जराशी भाकरी राहिली ती खाऊन टाक पटापट. इकडं आमचा फोन सुटत नाही. आणि इकडं गौरांचा अभ्यास चालू आहे, अजून करायचा बाकी आहे. हा केलाय. किती छान लिहिलंय, किती छान लिहिलंय. इकडं बघा ना, सुटसुटीत आहे बघा ना. ओ कसं छान लिहिलंय ना, मस्त सुटसुटीत छोटछोटीत.
हम्म.
चला जा बघा, मला आता भांडी घासायचे, साडेआठ वाजले, नऊ वाजेपर्यंत.
उद्या बड्डे आहे मम्मीचा.
मस्त.
अरे बड्डे आहे ऐशीचा तुझ्या तिथीप्रमाणे दिनांक दिनांक
नाही नाही, तिथी मिती तिथी तिथीप्रमाणे बड्डे का? कारण जो मितीप्रमाणे होता तो विसरले, म्हणून आता तिथीप्रमाणे.
अशा फटक्यात उलटी करून टाकी.
आ आ आ.
शानी बनून नको, मितीप्रमाणे चित्तीप्रमाणे गिट्टीप्रमाणे नाही. हा बाळा
कसे धमकी देतात बघा.
मारीन बी धमकी देतो, हुशार नको करू माझ्यासमोर.
आ, कसे धमकी देतात.
हा
गौरांश पप्पा धमकी देतोय मला.
मग घाबरतो का मम्मीला? काय घाबरतो मी मम्मीला तुझ्या? काय ना बाबा तुला घाबरतो का?
तुम्हाला तुम्हाला झालं झालं, आम्ही रागावलं लगेच.
आता मी बोललो काय?
ऐकलं नाही तुम्ही त्याचं.
ऐकतोय मी बाळा, बोल
गौ माझं एवढं राग येणार नाही गौरांशला, पण पप्पाने जरा जरी मोठ्या आवाजात बोलले ना की गौरांश लगेच.
बोल ना बाळा. गौरांश बोल ना, बोल ना बाळा.
थांबा जरा, पप्पाला जरा कानमंत्र देते, थांबा. पण मी असे बनवले ना, एक महिन्याचा, दोन महिन्याचा, तीन महिन्याचा, त्याच्यामुळं असा बॅनर बनला, नाही तर कसा बनला असता? एकच फोटोचा.
तुला साप चावलाय काय? सगळे यातले बघ, एक दोन आणि तीन, हे तीनच फोटो तुझ्या फोनचे आहेत, बाकी सगळे माझ्या फोनचे आहेत. याच फोन, हाच फोन होता माझ्याकडे.
तुम्ही काढलेले ओयला नाही, दुसरा होता.
हा होता, हा होता काय? हा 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 होता मॅडम फोन.
तुम्ही काढलेले कधी? बापरे, मी त्याचं फोटोशूट करायचो ना हे असं, तेव्हा तर कधीच नसायचे. फक्त मला वाटतं चॉकलेटांचा, तुम्ही चॉकलेट त्यांनी आणून दिलेले तेव्हा चॉकलेटाचा पण साधाच केलेला. इथंच सगळे बेडवरच झालेत, पण मला आवडतात तसं करायला. गौरांशला कोणता फोटो आवडतो माहिती आहे का? तो बघा तो नाही, याच्यातला याच्यातला बॅनरवरचा कोणता फोटो आवडतो तुला?
सुपरमॅन. अच्छा यो य य य य य आणि य आणि य आणि य आणि य आणि य आणि य
यो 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 पप्पाने घेतलेला पहिला.
अरे फोटो आहेत तेरा, दाखवले सव्वीस.
आणि य आणि य एवढे शाळे बोलतात.
हम्म.
अरे वा
चौदा फोटो आहेत, दाखवले सव्वीस.
आम्ही गोवंडीला गेलेलो ना, तुमची पण आत्या ना, तर त्यांच्या आत्याच्या इथं असा बॅनर लावलेला, तर तेव्हा आम्हाला आयडिया आली की गौरांच्या बड्डेला सुद्धा आम्हाला असंच बनवलं पाहिजे, है ना. बोला काय तरी, दात नका दाखवू, पिवळे आहेत, घासलेत नाही तर.
बघू
याच्यात ना, याच्यात सफेद दिसतात, असे पिवळे दिसतात. तो बघा,
मग आता याच्यावरनं विचार करा, ही किती काळी असेल, गोरी दिसते फिल्टरमुळे.
मी काय नाही गोरी दिसत, मी हाय तशी दिसते.
माझे दात जर गोरे दिसू शकतात तर मग
पप्पा, ओ पप्पा, तुम्ही ब्लॅक गाडी.
असं बोलले की लय राग येतो, काळी बोलली की एवढा राग येतो ना, कशाला येतो? काळी आहे तर आहे ना,
ओ पप्पा, ओ पप्पा, ओ पप्पा, ओ पप्पा,
मग हाय तर हाय, तर तुम्हाला बोलायला तुम्हाला बोलायची गरज आहे का?
नाही राग येतो म्हणून मजा येते बोलायला,
हम्म.
ओ पप्पा, ओ पप्पा,
दुसरं काय नाही फरक पडत, फक्त राग येतो म्हणून बोलायला मजा येते.
नाही नाही, यांना गोरी बायको पाहिजे.
ओ पप्पा, पप्पा, ओ
नाही रे बाबा,
हा
पप्पा,
असं काय
हम्म बोल.
ओ पप्पा, ओ पप्पा, तुम्ही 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 ब्लॅक गाडी घेतली का?
बोला ना,
ते एकदा दरवाजात ब्लॅक
काय बोलायचंय? पप्पा बोलताय, पप्पा गौरांश बोलताय ब्लॅक गाडी घेतली का?
ब्लॅक गाडी येते तिच्या तिच्यामध्ये ना असे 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 येते ना, ती ना लगेच पंक्चर होते.
कसली गाडीच नको.
नाही नाहीतर बटन दाबलं तर
चालू होते.
पंक्चर, नाहीतर तिला काय करायला लागतं माहिती? तिच्याकडून दुसऱ्या गाडी ते ब्ल्यू आपल्यासारखी गाडी आहे ना, तिच्या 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 म्हणून ना खा खाऊ पण येऊ शकतो, काय पण घेऊ.
पप्पाचं तोंड बघा आमच्या जरा कसा असतोय असा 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 पहिला हसू येतो, असा होऊन जाते. बघा, ऑब्झर्व करा जरा.
खायचं आता मी तर खातो.
बंग बंगाली आहात काय करताय?
बंगालीचं काय सीन आहे?
त्यांच्यात ते करतात ना, देवा, ते असं करतात ना त्यांच्या पूजेला, असं काहीतरी आवाज करतात ते.
चल जाऊन जाता मला.
पाऊस पडते, खूप पाऊस पडते. गौरांश लिही पटापट.
छत्री माझी शिवून आण ना.
जा शिवा तुम्ही. आता वाजले ते म्हणजे साडे दहा आणि आज पण अजून अभ्यास चालू आहे, कारण तो शाळेतला फक्त दोन पानं अभ्यास करतो आणि मग शाळेतला पण देतात टीचर बा आणि घरचा पण देतात, म्हणून असं जरा जास्त होतं. तर आज बहुतेक पूर्ण झालेलं आहे, फक्त एक पेज राहिलेला आहे बी लिहायचा, तर तो उद्या सकाळी मी पूर्ण करून घेईल. आता ढ राहिला आहे, तो आता होईल एक छोटीशी ओळ.
हा व्हिडिओ बघ बाबा, लय खतरनाक.
तर आता तो बसला आहे अजून लिहायला. तर चला आजचा vlog मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय कर. पप्पा कसे डरकले?
अ, अ, अ.
कसे? कोणासारखे?
बेकार नाही. अ.
अ डरकले मेडकासारखे नाही.
वेगळा आहे, बेडकासारखा नाही, मी वेगळा आहे, वाघासारखा डरलो.
वा वा, वाघासारखे डरकले.
आणि ना मी ना अ, काच काच डलकतो ना ते डलक का
काचो काचो तरी कसा डरकतो देवा.
काचासारखा डलकतो.
हे बघ आता.
चला बाय.
बाय बाय.